चे आराध्य दैवत स्वाभिमान दाते छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे जनक सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले, समतेचे पुरस्कर्ते आरक्षणाचे जनक राजे राजर्षी शाहू महाराज. शिक्षणाशिवाय उद्धार नाही, शिक्षणाशिवाय प्रगती नाही आणि म्हणूनच शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश आपल्या सर्वांना देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबोधन आणि कीर्तन याच्या माध्यमामधून आपल्या मस्तकातील अज्ञान आणि अंधश्रद्धा याची घाण साफ करणारे राष्ट्रसंत गाडगे महाराज यांना मी या ठिकाणी वंदन करतो. आणि आज Manavart भाषण करायला शिका या क्लासमध्ये आपल्या सर्व वक्त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. बंधूनो, मी Manavart भाषण करायला शिका या क्लासचा विद्यार्थी आहे. हा क्लास आपण सर्वांनी आपल्या एका विशिष्ट अशा हेतूने, विशिष्ट अशा उद्देशाने धारण केलेला आहे. यामध्ये आपल्याला आपल्या नोकरीमध्ये, आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये, आपल्याला आपल्या समाजामध्ये एक प्रकारचं प्रावीण्य कमवायचं आहे, समाजामध्ये प्रतिष्ठा मिळवायची आहे, या उद्देशाने हा क्लास जॉईन केलेला आहे. परंतु बंधूंनो, हा क्लास जॉईन केल्यानंतर, हा क्लासचं प्रशिक्षण घेतल्यानंतर हा क्लास एवढ्यापुरताच लिमिटेड किंवा एवढ्यापुरताच मर्यादित आहे असं मला वाटत नाही. कारण हा क्लास केल्यानंतर माणसाच्या अंगी जे गुण आहेत ते गुण म्हणजे नकारात्मक दृष्टी, सकारात्मक दृष्टी, आळशी वृत्ती, काम काम करण्याची वृत्ती, हे जे माणसाचे गुण आहेत या गुणाचा देखील विकास होत असतो. मित्रांनो, हा क्लास केल्यानंतर आपल्यामधले जे नकारात्मक गुण आहेत ते नाहीसे होतात, आपल्यामध्ये सकारात्मक दृष्टी निर्माण होते. आपण जो आपला जो वेळ आहे तो विनाकारण वाया घालवत असतो. ह्या क्लासच्या माध्यमामधून आपल्याला एक प्रकारचे स्वप्न, आपल्यामध्ये स्वप्न पाहण्याची वृत्ती आणि ते स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आपल्यामधील जी आळशी वृत्ती आहे त्या आळशी वृत्ती आपण घालवून देत असतो. मित्रांनो, भाषणाचे अनेक असे फायदे आहेत, परंतु मला जे फायदे अनुभवायला मिळाले, मला ज्याचा अनुभव आला तो या ठिकाणी मी शेअर करत आहे. मित्रांनो, बंधूंनो, जो व्यक्ती भाषण करायला शिकतो, जो व्यक्ती भाषण करत असतो त्याच्यामध्ये चांगले गुण देखील विकसित होत असतात, मानवी मूल्य देखील त्याच्यामध्ये विकसित होत असतात. माणूस हा लिमिटेड लिमिटेड विचारसरणीमध्ये, माणूस हा स्वार्थी वृत्तीमध्ये स्वार्थी वृत्तीमध्ये जगणारा व्यक्ती आहे. परंतु जो व्यक्ती भाषण करत असतो, जो व्यक्ती कित्येक लोकांसमोर बोलत असतो, त्याच्यामध्ये चांगले गुण देखील निर्माण होत असतात, त्याच्यामध्ये मानवी मूल्य निर्माण होत असतात. आणि माणसाचा उद्देश हाच आहे की या जगामध्ये मानवी मूल्य जपणे आणि माणुसकी जपणे हाच खरा माणसाचा धर्म आहे, हा हीच खरी माणुसकी आहे. आणि याच्यासाठी जो माणूस जगत असतो तोच खऱ्या अर्थाने त्याचं जीवन जगत असतो. एवढे अनेक फायदे या भाषणाचे आहेत. मित्रांनो, मी एक पोलीस अधिकारी म्हणून काम करत असताना नक्कीच मला माझ्या कामाचं जे काय प्रेझेंटेशन आहे ते व्यवस्थित देता येत नव्हतं, म्हणून या भाषण करायला शिका या क्लासकडे मी वळलो. आणि नक्कीच मला सांगायला गर्व वाटेल की भाषण करायला शिका या Manavart क्लासमध्ये माझं व्यक्तिमत्व तर व्यक्तिमत्व तर घडलेलंच आहे, परंतु मला एक प्रकारचा आत्मविश्वास कामासाठीच नाही तर आपल्या जीवनामध्ये काम करत असताना, आपल्या जीवनामध्ये अभिव्यक्त होत असताना, समोरच्याशी बोलत असताना मला कुठल्याही प्रकारचा संकोच वाटत नाही. आणि एक माणूस म्हणून माणसामध्ये जे गुण अपेक्षित असतात, माणसाचा जो व्यवहार अपेक्षित असतो तो व्यवहार ह्या भाषण करायला शिका या क्लासच्या माध्यमामधून साध्य होत असतो. मित्रांनो, मी आज पिंपरी चिंचवड या ठिकाणी सहा वर्ष पोलीस अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. या ठिकाणाहून माझी बदली झालेली आहे आणि नक्कीच पोलीस अधिकारी म्हणून काम करत असताना अनेक अशा अडचणी मला येत होत्या, परंतु हा क्लास जॉईन केल्यानंतर मी पोलीस अधिकारी म्हणून हे काम तर व्यवस्थितच केलेलंच आहे, परंतु एक माणूस म्हणून सभा समाजामध्ये कसं अभिव्यक्त होणं गरजेचं आहे, समाजामध्ये कसं प्रेझेंट होणं गरजेचं आहे. फक्त आपली नोकरीच लिमिटेड नाही, आपली नोकरी, आपलं कुटुंब, आपला समाज एवढ्यापुरताच आपण आपलं काम लिमिटेड न ठेवता आपण एक माणूस म्हणून काय करणं गरजेचं आहे. माणूस म्हणून आपण जन्माला आलो यासाठी आपण सेवा, परोपकार या गोष्टी देखील, देशहिताच्या गोष्टी देखील करणं गरजेचं आहे. आणि हे सर्व शक्य आहे ते भाषण करायला शिका या क्लासमुळेच. कारण हा क्लास जॉईन केल्यानंतर माणसाची जी स्वार्थी वृत्ती आहे ते निघून जात असते. कारण या मंचावर आपण फक्त आपल्या स्वार्थी वृत्तीचा, आपल्या ज्या गरजा आहेत याचाच विचार करत नाही, याचीच माहिती घेत नाही. तर आपण या Manavart भाषण करायला शिका या क्लासच्या माध्यमामधून अनेक महापुरुषाचे चरित्र, अनेक विचारसरणी, देवा धर्माचा अभ्यास, देव आहे की नाही, त्याच्यानंतर आपण सर्व प्रकारचे विषय या ठिकाणी हाताळत असतो, सर्वांचे विचार या ठिकाणी पाहत असतो आणि त्याच्या माध्यमामधून आपल्याला आपले ज्ञानामध्ये तर भर पडतच असते, परंतु एक माणूस म्हणून देखील आपण चांगल्या प्रकारे घडत असतो. आणि एक माणूस म्हणून घडल्यानंतर आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण झाल्यानंतर आपल्यामध्ये बोलण्याची, चालण्याची, वागण्याची, प्रेझेंट होण्याची क्षमता निर्माण झाल्यानंतर आपण एक नक्कीच चांगल्या प्रकारची व्यक्ती म्हणून समाजामध्ये अभिव्यक्त होत असतो. आणि ज्या ज्या वाटा, जे सक्सेस आपल्याला मिळालेलं नाही, ज्याच्यामुळे आपण मागे आहोत, त्या वाटा आपल्यासाठी चांगल्या प्रकारे खुल्या झालेल्या दिसून येतील, एवढंच या ठिकाणी मला सांगायचं वाटतं. आणि हा क्लास जरी मी पूर्ण केलेला आहे, माझी या ठिकाणाहून बदली झालेली आहे, परंतु या क्लासचं माझं एक प्रकारचं नातं आहे. कारण भाषण केल्यानंतर माणसामध्ये जी ऊर्जा निर्माण होते ती ऊर्जा इतर कुठल्याही गोष्टीमध्ये निर्माण होत नाही असं मला वाटतं. एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.